तानाजी नगर मच्छी ले-आउट येथील प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तानाजी नगर मच्छी ले-आउट येथील प्रांगणात भीम जयंती उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निलेश राऊत यांच्या हस्ते धम्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थितांनी त्रिसरण पंचशील घेतले. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमासाठी परिसरातील बौद्ध उपासक उपासिका सहभागी झाले होते.
भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला.